वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः। नमः व्याघ्रेभ्यो विविद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः कुकुडाभ्यः शृगातिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यो रथ.
तुम्ही तुमचं आर्थिक फिटनेस प्रमाणपत्र केलंय का? म्हणजेच तुमचा ITR भरलाय का? केला नसेल तर आत्ताच करून घ्या. भविष्यातली वेळ चांगली यायची असेल तर आत्ताच वेळेवर ITR भरून घ्या आमच्याकडून. आम्ही घेतो तुमच्या आर्थिक फिटनेसची काळजी. सर्व प्रकारच्या फायनान्शियल सर्व्हिसेससाठी राजश्री फायनान्शियल सर्व्हिसेस. संपर्क 9096219895 आणि 9579606807.